साताऱ्यात आज शशिकांत शिंदेंसाठी शरद पवारांची सभा होणार आहे. जिल्हा परिषद मैदानावर संध्याकाळी सहा वाजता पवारांची ही सभा होणार आहे आणि साताऱ्यामध्ये शशिकांत शिंदेसमोर उदयनराजेंचं आव्हान आहे. त्यामुळे यावेळी साताऱ्याचं मैदान मारण्यासाठी पवार स्वतः मैदानात उतरलेत. धडाका आहे. साताऱ्यामध्ये मोठी रंगतदार लढत होणार आहे. उदयनराजे भोसले आणि शशिकांत शिंदे समोरासमोर आहेत आणि त्यामुळे यावेळी साताऱ्याचं मैदान मारण्यासाठी आता पवार सुद्धा स्वतः मैदानात उतरलेत. तर आपण पाहूया साताऱ्याची ही बिग फाईट नेमकी कशी होणार आहे ते. साताऱ्यामधून भाजपचे उमेदवार आहेत स्वतः उदयनराजे भोसले, तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून आहेत शशिकांत शिंदे.